नमस्कार, मी राजश्री आगाशे. ऐकूया काही ठळक घडामोडी. शेती हा भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा असून शेतकरी हा तिचा आत्मा आहे. त्यामुळेच विकसित भारत घडवण्यासाठी विकसित शेती आणि समृद्ध शेतकरी यावर भर द्यावा लागेल, असं केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी म्हटलंय. ते आज नागपूर इथं विकसित कृषी या विषयावरच्या उच्चस्तरीय बैठकीत बोलत होते. व्हॅटिकन सिटीमधल्या सेंट पीटर्स स्क्वेअर इथं आज नवे पोप लिओ 14वे यांचा पदग्रहण सोहळा संपन्न झाला. यावेळी कार्डिनल डॉमिनिक माम्बर्टी यांनी पोप लिओ 14वे यांना विधिवत पॅलियम अर्पण केला आणि ते चर्चचे प्रमुख असल्याची औपचारिकता पूर्ण केली. त्याआधी पोप लिओ यांनी सेंट पीटर स्क्वेअरला प्रदक्षिणा घालून जनसमुदायाला अभिवादन केलं. यावेळी पदग्रहण सोहळ्यासाठी जमलेल्या हजारो ख्रिस्ती भाविकांनी त्यांचं स्वागत केलं. हैदराबादच्या चारमिनार परिसरातल्या गुलजार हाऊसला आज सकाळी लागलेल्या आगीत 17 जणांचा मृत्यू झाला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या दुर्घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं असून मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी 2 लाख रुपये तर जखमींना प्रत्येकी 50,000 रुपये अर्थसहाय्य जाहीर केलं आहे. नौवहन उद्योगात महिलांना अधिक संधी उपलब्ध करून दिल्यानं महिला सक्षमीकरणाचं उद्दिष्ट साध्य करतानाच नौवहन क्षेत्रात नवोन्मेष आणि मजबूतीकरणाला चालना मिळेल, असं केंद्रीय बंदर आणि नौवहन मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी म्हटलंय. नौवहन क्षेत्रातल्या आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त आज MUMBAI त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.